कोपरीतील श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाच्या सातव्या दिवशी अत्यंत भक्तिमय आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये पारंपरिक मंगळागौरीचा खेळ संपन्न झाला. तर रास गरब्याचा देखील महिलांनी जल्लोषामध्ये आनंद घेतला. शेकडो गरबाप्रेमी महिलांनी येथे उपस्थित राहून या या कार्यक्रमाचा आनंद घेतला. रात्री उशिरा माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी नवरात्र उत्सवाला उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मुख्य प्रवक्ते राहुल लोंढे, प्रकाश कोटवानी इत्यादींसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. महायज्ञाच्या सातव्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सांज आरती केली. देवीच्या उत्सवात महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असलेला मंगळागौर कार्यक्रम देखील येथे सादर करण्यात आला. तर उत्सवाच्या नवव्या दिवशी या ठिकाणी उपमुख्यमंत्री यांच्या मिसेस लता शिंदे यांनी या ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील येथे उपस्थिती लाभली. दरम्यान रामनवमी असल्याने येथे देवीचा जागरातही रामनामाचा जल्लोष सुरू असल्याचं पाहायला मिळालं. नागरिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून या महाप्रसादाचा आनंद घेतला. नऊ दिवस या ठिकाणी देवीची प्राणप्रतिष्ठापना, नवकुंडात्मक सहस्रचंडी याग, महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. उभयंतांनी उभयंतांनी एकशे आठ प्रदक्षिणा घालून श्री अंबामाची आराधना केली. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, जयप्रकाश कोटवानी इत्यादींसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते.
गेले नऊ दिवस म्हणजे आता हा नववा दिवस आहे आणि या ठिकाणी म्हणजे हा उत्सव खरा धर्म आनंद दिघे साहेबांनी सुरू केला होता. मध्यंतरी त्याला जरासा म्हणजे काही चार पाच वर्ष त्यामध्ये खंड आला होता, परंतु नंतर दिघे साहेबांचा हा उत्सव आपले सन्माननीय मुख्य नेते, शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनी सुरू केला आणि तो आज तगायत सुरू आहे. आणि प- प्रत्येक वर्ष वर्ष म्हणजे म्हणजे म्हणतो आपण की प्रत्येक वर्षी म्हणजे जो लोकांचा उत्साह आहे आणि भक्तगणांचा जो एक रीग आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि त्या त्याचं नियोजन करताना जा जराशी हे होत आहे, कारण वेळ जागेच्या अभावी, परंतु जो अ, लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं स्व- म्हणजे एकंदरीत असलेली जी काही उत्साह आहे, तर त्यामुळे नियोजन करताना आम्हाला बिलकुल म्हणजे आम्हाला अडचण येत नाही. आणि आज अ, रामनवमीच्या निमित्ताने अ, जसं तर आपला अ, दोन्ही वेळेस प्रसाद असतोच, परंतु आज मा रामनवमीच्या निमित्ताने आज महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे आणि आज पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल आणि उद्या विसर्जन मिरवणूक आहे. तर आपल्या आपल्या माध्यमातून सर्व आपल्या अ, देवीच्या भक्तांना आम्ही अ, उद्याच्या मिरवणुकीस अ, सहभागी होण्याचं आपल्याला निमंत्रण देतो आणि त्याचबरोबर आज रामनवमीच्या अ, सर्व अ, देवी भक्तांना आणि अ, राम भक्तांना शुभेच्छा. धन्यवाद.